वन संपत्तीवर डोळा ठेवणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर देत डहाणू वन परिक्षेत्रातील उधवा आणि धानिवरी पथकाने गुप्त माहितीच्या आधारे दापचरी परिसरात धडक कारवाई करून अवैध खैर तोडीचा मोठा साठा उघडकीस आणला आहे. या कारवाईत अंदाजे 1.5 लाखाहून अधिक किमतीचा खैर लाकूड साठा जप्त करण्यात आला आहे. सिलोंडा वनपाल योगेश कुलकर्णी आणि धानिवरी वनपाल विजय पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मुंबई अहमदाबाद हायवेलगत दापचरी दुग्ध प्रकल्पाजवळील भागात खैर जातीच्या झाडांची बेकायदेशीर तोड करून सोलीव माल साठवला असल्याचे समोर आले. तत्काळ या दोन्ही अधिकाऱ्यांनी त्यांच्या संपूर्ण पथकासह परिसरात शोध मोहीम राबवली. कारवाई दरम्यान सुमारे 3 पिकअप वाहनांच्या क्षमते इतका मोठा खैर लाकूड साठा मिळाला. जप्त केलेला हा माल डहाणू वन परिक्षेत्रातील कासा येथील शासकीय काष्ट विक्री आगर भराड येथे जमा करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. या कारवाईत वन परिक्षेत्र अधिकारी सागर आर्डेकर, वनपाल विजय पाटील, योगेश कुलकर्णी, विक्रांत सोनवणे तसेच वनरक्षक संजू भुसारा, सुनील पवार, प्रवीण वाळू, दिनेश वाळू, किरण विलात, गुरुनाथ गांगोडे, राजेश बोबा, भिवा दळवी, लक्षी गोरखाणा, लक्ष्मण थोरात, बंधू पराड, लक्ष्मण दळवी, कान्हा वेडगा आणि राजेश घरत यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. अवैध खैरमाल कुठून आला आणि कोणी पाठवला याचा तपास वन विभाग करत आहे. वन विभागाच्या चोख आणि तात्काळ कारवाईमुळे अवैध वृक्षतोड करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून विभागाच्या दक्षतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही कारवाई वन संपत्तीच्या संरक्षणासाठी एक धडा ठरत आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आम्ही वन परिक्षेत्रातील वन विभाग डहाणू, वन परिक्षेत्र उधवा येथील कर्मचारी आहेत. संबंधित वनपाल योगेश कुलकर्णी, वनपाल शिलोंडा, मी वनपाल धानिवरी विजय पाटील. आम्हाला गुप्त बातमी मिळाल्यानुसार साधारणतः 11, 11:30 वाजता गुप्त बातमी मिळाली. दुग्ध प्रकल्प येथे अवैध वृक्षतोड करून खैर जातीचा सोलीव माल जमा करण्यात आलेला आहे, अशी गुप्त बातमी मिळाल्यानुसार आम्ही तात्काळ आमचा रेंज स्टाफसह संबंधित परिसरात फिरती करून तपासली असता आम्हाला अंदाजे 1 ते 1.5 लाखाचा खैर सोलीव माल हा मिळून आलेला आहे आणि 3 पिकअप माल हा आम्हाला मिळून आलेला आहे आणि उर्वरित उर्वरित आपल्या मालाचा आणि गुन्ह्याचा तपास आम्ही पुढील याच्यात चौकशी करणार आहोत.